ढोल अशा पत्त्यांची संख्या जी कमी झाली आहे आणि दोन पत्त प्रत्येक मंडळाला जे त्यांनी जाहीर केली आहे हे हे सगळे मंडळ पालतील आणि जे वेल दिली आहे साडेसहा वाजता आम्ही बेलवार चौकातून प्रस्थान करणार भाऊ रंगारीच्या मिरवणुकीत जे दोन पथक सहभाग होणार आहेत ते श्रीराम पथक आहे आणि रमन बाग आहे पुणे पोलीस आयुक्तांनी काही वेळा पूर्वी पत्रकार परिषद घेऊन जे विसर्जन मिळवून होणार आहे त्यांची माहिती दिली यापूर्वी खेळ चौकात वादन व्हायचं पण आता खेळबाग चौकातून वादन होईल तेव्हा ठराविक वेळेमध्ये मिळवून जे ते संपवावी लागणार या सगळ्या नियमांचं पालन मंडळ करतील शंभर टक्के पोलीस प्रशासन किंवा पोलीस आयुक्तांनी जे आज पत्रिका प्रत्येक मंडळाबद्दल प्रत्येक चौकात किती वाजता ते पास करायला पाहिजे आणि त्याच्यासोबतच ढोल ताशा पथकांची संख्या जी कमी झाली आहे आणि दोन पथकं प्रत्येक मंडळाला जी त्यांनी जाहीर केली आहे हे हे सगळे मंडळ पालतील राहायला प्रश्न बेलबाग चौकातून वादन सुरू करायचं पाचच्या वर्षीपासून श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट त्यांचा मिरवणुकीत सहभाग तिरक कुठल्यापासून असतो नगारावर पण जे पथकं आम्ही लावतो ते बेलबाग चौकातूनच लावतो तर त्याप्रमाणे यावर्षी पण बेलबाग चौकातूनच पदकं लागतील आणि जे वेळप्रमाणे आहे की सहा वाजता संध्याकाळी तिरक पुतल्यावरनं आमचं मुख्य मिरवणुकीत सहभाग होण्याचं सुरुवात होईल आणि जे वेळ दिली आहे साडेसहा वाजता आम्ही बेलबाग चौकातून प्रस्थान करतो साधारणतः साडे बारा वाजेपर्यंत गणपती बेलबाग आम्ही सहा वाजता मुख्य पुतल्यावर संध्याकाळी सहभाग होणार साडेसहा वाजता आम्ही बेलबाग चौक क्रॉस करणार आमच्या मागे बरो मंडई गणपती आमच्या सोबत येतात मंडई गणपती आमच्या मागे असणार आणि ते सात वाजता बेलबाग चौकातून प्रस्थान होणार साधारणतः अनेक आहेत मागे ती दोन पथकांमुळे मला वाटतं की जे नियम, नियम आहे दोन पथकाचे आम्ही ऑलरेडी दोन पथक आधीच जाहीर केलं होतं की आम्ही दोन पदकच लावणार आणि दोन पथक लावण्याने विसर्जन मिरवणुकीला वेळ कमी पडेल म्हणजे कमी होईल आणि लवकरात लवकर मिरवणूक संप संपन्न होईल आणि बरोबर रात्री पावणे अकरा वाजता आम्ही तिरथपुत अलका चौक इथून मार्गस्थ होऊन अकरा वाजता पातलेश्वर विसर्जन रात्री करणार आहोत यंदाचा विसर्जन मिरवणुकीचा रथ नेमका कोणत्या प्रकारचा असणार उत्साह अशा करून नाही पहिली प्रश्न जे आहे त्याचं विसर्जन मिरवणुकीची रथ या वर्षी जी आज देखवाच आपण पाहिलं आहे ते रत्नमहल आहे तर जी रथ पण असणार आहे ती श्री गणेश रत्न रथ असणार आहे भाऊ रंगारीच्या मिरवणुकीत जे दोन पथकं सहभाग होणार आहेत ते श्रीराम पथक आहे आणि रमणबाग आहे